नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा बुद्धिमत्ता चाचणीमधील आकलन याच्यामधील इंग्रजी अक्षरमाला हा घटक आणि त्यावरील काही उदाहरणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. बघा, प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये हा घटक आपल्याला या घटकाचे प्रश्न विचारलेच जातात, त्याच्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. आता इंग्रजी अक्षरमालेमध्ये आपल्याला ए पासून वाय पर्यंत असे पंचवीस अक्षर असणारे एक अक्षरमाला दिली जाते. मग याच्यामध्ये आपल्याला झेड हा दिला जात नाही, फक्त पंचवीसच अक्षरं दिली जातात. मग याच्यामध्ये या घटकामध्ये आपल्याला डावी बाजू आणि उजवी बाजू हे माहीत असणं गरजेचं आहे. आता बघा, याला आपण डावीकडून म्हटल्यावर इकडून, डावीकडून म्हटल्यावर इकडून, आपली जी डावी बाजू आहे तीच या फळ्याची किंवा पुस्तकाची डावी बाजू. मग डावी बाजू म्हटलं की इकडून आपल्याला क्रमांक द्यायचे. मी आता देते बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. बघा, इंग्रजी अक्षरमालेमध्ये पाच अक्षरांचा एक गट असे एकूण किती, एक दोन तीन चार पाच असे पाच गट केले जातात. हे सगळ्यात महत्त्वाचं, जेणेकरून मुलांना लगेच हे प्रश्न सोडवता आले पाहिजेत. आता बघा, डावीकडून मी म्हटले, मग आपली जी डावी बाजू आहे तीच या पुस्तकाची सुद्धा डावी बाजू. मग मी याला वर क्रमांक दिलेत एक दोन तीन ते पंचवीस पर्यंत. आणि जर आपल्याला ज्यावेळेस असा प्रश्न विचारतात की उजवीपासून तुम्ही काउंट करायचं आहे, त्यावेळेस आपल्याला या बाजूने इकडून असे मी नंबर लिहिलेत बघा, उजवीकडून मधून वायपासून लिहायचे या पद्धतीनं मी जे खाली अंक लिहिलेले आहेत. आता बघा, या घटकाचा अभ्यास करताना अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला मूळ संख्या आणि वर्गसंख्यांच्या अनुक्रमांकांची अक्षरे हे माहीत असणं गरजेचं आहे. बघा, ही झाली बेसिक माहिती. आता आपण प्रश्न घेऊया म्हणजे आपल्या लक्षात येईल. इथे आपल्याला प्रश्न दिलाय, प्रश्न घेऊया आपण. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न दिलाय, दिलेल्या अक्षरमालेत डावीकडील अठराव्या अक्षराच्या उजवीकडील चौथे अक्षर कोणते? प्रश्न एकदम वाचलं की कन्फ्यूज होतं, त्यापेक्षा थोडा थोडा वाचायचा. दिलेल्या अक्षरमालेत म्हणजे या अक्षरमालेमध्ये प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला अक्षरमाला दिली जाते. डावीकडील अठराव्या, आता डावीकडील म्हणजे इथून, मग इथून बघा वर जे अंक दिले डावीकडून अठरावं अक्षर आहे आर, हे अक्षर आहे, कोणतं आहे आर आहे. मग या अठराव्या अक्षराच्या उजवीकडील चौथे अक्षर कोणते? मग आरच्या उजवीकडील, मग आरची उजवी बाजू म्हणजे ही बाजू. मग बघा चौथं, पहिलं दुसरं तिसरं चौथं, मग कोणतं आहे व्ही आहे. मग आपल्या इथे बघा पर्यायामध्ये व्ही कुठे आहे, पर्याय क्रमांक तीन मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन.
दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या अक्षरजोडीच्या अनुक्रमांकांची बेरीज समसंख्या येत नाही? बघा आता आपल्याला पर्याय दिलेत, मग इथे आहे यच. मग असं त्यांनी सांगितलंय का डावीकडून किंवा उजवीकडून? काहीच सांगितलं नाही. मग त्यावेळेस आपण इकडूनच घ्यायचं. मग आता यचचा क्रमांक कितवा आहे? तर बघा यचचा क्रमांक आहे आठवा. इथे लिहून घेऊया आपण आठ. एनचा क्रमांक कितवा आहे? एनचा क्रमांक आहे चौदा. मग आता बघा आठ अधिक चौदा यांची आपण बेरीज केली, किती येते बेरीज? बावीस. किती आली बेरीज? बावीस. आपल्याला असा प्रश्न विचारले समसंख्या येत नाही, मग बावीस ही समसंख्या आहे, मग हे येणार आहे का उत्तर? नाही येणार आहे. एलचा क्रमांक कितवा आहे? तर एलचा क्रमांक आहे बारावा. जेचा क्रमांक कितवा आहे? तर जे कुठे आहे? जे आहे दहा नंबरला. मग बघा बारा अधिक दहा, आपल्याला तेच सांगितले ना अक्षर जोडीच्या अनुक्रमांकांची, मग ह्यांचे क्रमांक आणि त्यांची बेरीज समसंख्या येत नाही. मग बारा अधिक दहा यांची पण बेरीज बावीसच येते. बावीस हा पण काय आहे? समसंख्याच आहे, म्हणून मग हे सुद्धा उत्तर येणार नाही. आता एक्स किती नंबरला आहे? चोवीस नंबरला. आणि एफ किती नंबरला आहे? एफ आहे सहा नंबरला. मग बघा यांची जर आपण बेरीज केली तर यांची बेरीज येते तीस. तीस ही सुद्धा समसंख्याच आहे, मग हे उत्तर येईल का? समसंख्या नको आहे आपल्याला, म्हणून मग हे पण उत्तर येणार नाही. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. आता आर किती नंबरला आहे? आर आहे अठरा नंबरला. आणि डब्ल्यू किती नंबरला आहे? डब्ल्यू आहे तेवीस नंबरला. मग बघा यांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला माहिती आहे आठ आणि तीन नऊ दहा अकरा एक दोन तीन चार एक्केचाळीस. मग बघा एक्केचाळीस ही कशी आहे? विषम संख्या आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय? पर्याय क्रमांक चार आर डब्ल्यू. प्रश्न तिसरा बघा, जी आणि यस यांच्या मधोमध असणारे अक्षर हे यू पासून कितवे? आता बघा जी आणि यस कुठे आहे? तर बघा जी आहे इथे आणि यस आहे इथे. आता यांच्या मधोमध विचारले, बघा जी आणि यस इथे मी लिहून घेतले तेवढीच अक्षर मला जेवढी आपल्याला सांगितली होती तेवढीच मी इथे जरा बाजूला लिहून घेतले. आता आपल्याला सांगितलं यांच्या मधोमध असणारं अक्षर, मग मधोमध करण्यासाठी काय करायचं? तर बघा जी इथे आहे, जी पासून बघा जीला नाही धरायचं आपण, एक दोन तीन चार पाच, इकडे पाच आणि यस पासून इकडे पाच, एक दोन तीन चार पाच, हे पाच. आता बघा मग कोणतं अक्षर मध्ये आहे? तर यम हे अक्षर मध्ये आहे. आता आपल्याला सांगितलंय मधोमध असणारे अक्षर हे यू पासून कितवे, मग आपल्याला कळलं की यम हे अक्षर मधोमध आहे, मग हे यू पासून कितवं आहे? तर बघा यू पर्यंत काउंट करूया, ए किंवा बघा यू पासून इथे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, कितवं आहे? आठवं. मग बघा पर्याय क्रमांक चार मध्ये आठवं आहे.
बघा पुढचा प्रश्न दिला आपल्याला, अक्षरमालेतील एलच्या डावीकडील सातवे अक्षर कोणते? मग आता एल कुठे आहे तर एल आहे इथे. मग एल आपण आहोत समजायचं, मग आपल्या डावीकडील, मग आपली डावी बाजू तीच या एलची पण डावी बाजू. मग बघा हे पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं. मग सातवं कोणतं अक्षर आहे तर ई. मग ई कुठे आहे? पर्याय क्रमांक एक. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रत्येक अक्षराची किंमत अनुक्रमांकापेक्षा दोनने वाढवल्यास S minus N is equal to किती विचारले? मग एस वजा एनची किंमत आपल्याला विचारले. आता यस किती नंबरला आहे बघा, तर यस आहे एकोणीस नंबरला. मग आपल्याला दोनने वाढवायचं आहे, मग एकोणीसमध्ये दोन मिळवायचे, दोनने वाढवायचे ना, मग एकोणीस, वीस, एकवीस. मग इथे किती येणार? एकवीस वजा एनची किती किंमत आहे? एन आहे चौदा नंबरला, मग दोन वाढवा, किती झाले? सोळा. चौदा आणि दोन सोळा. आता यांची जर आपण वजाबाकी केली तर बघा सोळा किती येतं? पाच येतं आहे की नाही? मग सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, किती आलं आपलं उत्तर? पाच. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तीन, पाच. बघा अजून एक पुढचा प्रश्न घेऊया. बघा पुढचा प्रश्न, अक्षरमालेत क्यूचा शेजारी आहे पण यसचा शेजारी नाही असे अक्षर कोणते? मग आता इथे आपण पर्यायांचा वापर करायचा आहे. मग बघा आधी आपण पी बघूया. पी कुठे आहे? इथे बघा क्यूचा शेजारी, बघा पी आहे तो क्यूचा शेजारी आहे, आहे क्यूच्या जवळ, पण आर पण यसचा नाही आहे. मग यसमध्ये बघा लांब आहे ना, पी हा यसपासून खूप लांब आहे, दोनमध्ये आहेत, त्याच्यामुळे पी हा क्यूचा शेजारी आहे पण यसचा नाही, म्हणजे मग हे करेक्ट आहे. आता पुढचं पण पर्याय बघूया. आर बघा, आर कुठे आहे? आर इथे आहे. मग तो क्यूचा शेजारी आहे का? तर बघा आर हा क्यूचा शेजारी आहे पण यसचा नको आहे, पण हा यसच्या शेजारी आहे, म्हणजे या दोघांचा पण शेजारी आहे, म्हणून मग हे येणार नाही. ओच बघा, ओ तर या दोघांपासून पण खूप लांब आहे, क्यू पासून पण लांब आहे आणि यस पासून पण लांब आहे. मग आपल्याला तसं पाहिजे का? नाही, आपल्याला क्यूचा शेजारी पाहिजे. मग ओ हा क्यूचा शेजारी नाही आहे, यसचा तर नाहीच आहे, पण क्यूचा पण नाही, म्हणून मग हे सुद्धा येणार नाही. आणि तसंच एन सुद्धा, एन कुठे आहे? इथे. मग तो क्यूचा पण शेजारी नाही आणि यसचा सुद्धा शेजारी नाही, म्हणून मग ही सुद्धा आपल्याला येत नाही उत्तर. मग आपलं उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक एक पी. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी अक्षरमालावरचे काही प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.